Dishes in the sink or the lack of a wink, or just because I love my life with you. Why, when you're away, do I miss you? Is it just because I can't keep
दिवस दुसरा, बॅक टू घरी. आत्ता वाजले आहेत 1, 1 वाजता आम्ही निघतोय. आणि माईकचं तर काही काम झालं नाही म्हणून हेडफोन लावला आहे. हेडफोनसोबत हे अटॅचमेंट अडॅप्टर लावलं आहे, त्यामुळे आता आवाज क्लिअर येऊ शकतो. बाकी काय नाही. बाकी आत्ता निघतोय आम्ही, निघू डायरेक्ट कॅमेरावर भेटू. Yo yo yo, mic check, mic check. आता आपण कल्याणवरून निघालो आहे, वे टू पुणे. वाजले आहेत 1:30. I think 4-5पर्यंत आम्ही पोचू. हां, आणि माईकचा आवाज चेंज झाला असेल कसा ते जरा comment मध्ये सांगा माईकचा आवाज. आता काय वायरलेसवाला काही सिस्टम नाही आहे, वायरवाला डायरेक्ट, त्यामुळे काय टेन्शन नाही आहे. यो भाई साहब, डायरेक्ट आता कॅमेरा चालू केली, माईक पण चालू आहे. आता वायझर ओपन आहे त्यामुळे आवाज असा येतोय. आता वायझर बंद करतो, आवाजमध्ये चेंजेस बघा. हां, आता वायझर बंद केले, आता आवाजामध्ये चेक करा किती फरक वाटतोय नाही वाटत आहे, comment मध्ये नक्की सांगा. वरती म्हणजे जे आपण माईक घेतलं ना 200 रुपयाचं, तो गोलपिनवाला असतो ना, तो डायरेक्ट माईक होता, तो ह्याला बसत नव्हता. आणि टाईप सी अडॅप्टर तो देत होता 1800 रुपयाला, त्यामुळे तो घेतला नाही. मग आपला नॉर्मल हेडफोन आहे ना, त्याचं आत्ता हे घेतलं, तो माईक लावला मी हेडफोन ॲज अ माईक. आणि जे 200 रुपयाचं माईक घेतलं ना, तेच आपण घरी गेल्यानंतर बघू, काही कार्यक्रम होत असेल, आवाज येत असेल नीट तर मग तो पण वापरू, नाहीतर मग आपल्याकडं आहेत आता ते 2 माईक घेतले, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. दोन्हींपैकी एक जरी खराब झाला तरी आपल्याकडं एक्स्ट्रा माईक असू शकतो. आणि हा पण आहे आता हेडफोन. भावना, हे बिल्डिंग बघा कसल्या कलरफुल आहेत, कसल्या लांबच्या लांब बिल्डिंग आहेत आईच्या गावात, एकदम विचित्र प्रकार. त्या बाजूला पण या बाजूला पण आईच्या गावात सेम टू सेम बनवल्यात. कसली लांब लचक बिल्डिंग आहे. ओ बाय, विचित्र काम केलं बाई यांनी तर. हे बघा परिस्थिती, दोन ट्रकाच्या मधनं सुसाट आम्ही चाललोय, सुसाट. ओ भाई, ओ भाई साहाब, जायचं का?
ओ ये काका चांगले होते, बोललो ना मी बाई. रिक्षावाले येडेत, बाकी सगळे चांगले आहेत बाई. रिक्षा आणि टॅक्सी थर्ड क्लास क्वालिटीचे लोक. Finally we are join Mumbai Pune highway, international highway NH 48 I think. Yes. खोपोलीच्या आधी जरा थांबलोय आम्ही इथे, भेळ वगैरे आहे ना, भेळ खातोय. आणि जी ही बेल दिली ना, थांबा मी दाखवतो. ही बघा, ए कुठे गेली? हा बघा खाली बेल आहे ना, घाण झाली बाई. आता खोपोलीच्या आधी आम्ही मस्तपैकी भेळ वगैरे खाऊ, नंतर नॉनस्टॉप जायचंय, जे आपण त्यातच खाऊ. तर बघा, आमचा काही विषय नाहीये. बघा बेकरीमध्ये थांबलो इमानदारीत, भेळ खाऊ. तिथून काकाकडनं भेळ घेतली. आणि पत्र्यावर कुत्रं होतं त्या साईडला, तिथं कुत्रं होतं पण गायब झालं. आत्ता जस्ट नाश्ता वगैरे केला इथं. नाश्ता म्हणजे किती वाजले आता, थांब बघून दे किती वाजले. 3:45 झालेत. नाश्ताचा हा टाईम आहे आमचा. एकदम अतरंगी. खोपोलीच्या आधी थांबलेलो आम्ही, काहीतरी चौक म्हणून आहे. आता तुम्ही तुमच्या पर्सनल लेवलला बघायचं असेल तर बघा. आता इथून आम्ही निघतोय, कदाचित 6, 6:30 नाही तर 7 पण वाजू शकतात. आता ते डिपेंड आहे ट्रॅफिकवर आणि गाडी चालवण्यावर. बट शक्यतो रोड मोकळा असलो गाडी पळवणार, नाहीतर मग आपलं हळूहळू कंटिन्यू. हाय ये चलो अभी नॉनस्टॉप. खोपोलीमध्ये जस्ट पोचलो आम्ही आणि समोर आईच्या गावात नुसतं ट्रॅफिक ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक आहे. म्हणजे रनिंग ट्रॅफिक आहे, थांबलेलं ट्रॅफिक नाही. काका फाईल पडतेल, काकाला सांगतो भाई फाईल पडतेल. भैया भैया गिरेगा हो भाई. माईक आवडला मला, मी आवाज जस्ट चेक केला मगाशी, एकदम बादशाह माईक आहे, बादशाह. बॅकग्राऊंडचा पण आवाज प्रॉपर येत आहे, माझा पण आवाज प्रॉपर येत आहे, म्हणजे गाडीचा पण थोडाफार येतो आहे, माझा पण येतो आहे. आईच्या आवाज एकदम मस्त माईक आहे. म्हणजे माईक म्हणजे हेडफोन आहे रिअलमीचा, कोणता आहे ते मी तुम्हाला I think photo दाखवून तुम्हाला. घाट चढायला सुरुवात झाली मेरी जान. 210ची रेंज दाखवते, आता खाली उतरताना बाहेर डायरेक्ट 150ची दाखवणार, गॅरंटी सांगतो मी. अख्खा रोड अख्खा घाट रिकामा आहे, मजा येणार आहे. कान खुलले.
आई गो, कसला टर्न आहे भाई. भाई मानताय या नाही मानताय? थांबू आपण, ब्लँक स्पॉट आहे, जरा पुढे जाऊन थांबू. आय ग, इथं टायरचा काय विषय? Tyre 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 अख्खा यूज झालाय, टायर अख्खा यूज झालाय. जस्ट आत्ता फोटोशूट वगैरे झाला. तुम्हाला फोटो बघायचा असेल तर Instagram ला बघा @Pune_local_rider, जे की इथं कोपऱ्यामध्ये पण कुठेतरी दिसत असेल. नक्की त्याच्यावर फॉलो करा तुमच्या भावाला आणि थोडाफार सपोर्ट करा. हे बघा, वरनं एक्सप्रेसवे, खालनं आपण आता लोणावळा संपला, आता मुंबई पुणे एक्सप्रेसवे हायवे चालू पूर्ण. भाई इथं प्रत्येक चौकामध्ये पोलीसवाले थांबलेत, A to Z चौकामध्ये पोलीसवाले. आईच्या गावात कसला डायरेक्ट बाहेर घुसलाय हा. नशीब त्या स्विफ्टवाल्याने ब्रेक मारला, नाही तर काम 25 बाई त्याचं कधीच. त्यांनी राईटला स्विफ्टवाल्याने केलं असतं माझं काम 25, म्हणजे सगळ्यांचं काम 25, 36 कोणाचं नसतं झालं. हां, 25 नंतर 26 येतं ना. याला काय बडबडतोय मी येड्यागत. थांबा, माझं डोकं फ्रेश होऊन द्या. बाई हे ट्रॅफिक बघून तुम्हाला समजलंच असेल, ऑलमोस्ट पुण्यामध्ये पोहोचण्यात जमा म्हणजे कुठं तळेगाव दाभाडे. हो या तळेगाव दाभाडेमध्ये पोहोचण्यात जमा रनिंग ट्रॅफिक आहे, त्यामुळे एवढं काय वाटत तर नाही आहे, बट एकदम चिल्ड वातावरण झालं, एकदम चिल्ड. 5 वाजल्यात म्हणजे आम्ही 1.5 तासावरून खोपोलीच्या आधी लोणावळा क्रॉस केल्यानंतर इथं भाई आलो, म्हणजे लवकर आलो आम्ही. एक्सपेक्ट नव्हतं एवढं लवकर येणं. अजून अर्धा तासमध्ये हा घरी जाईन, तिथून मला लागतील परत अर्धा तास, म्हणजे टोटल 1 तासामध्ये मी पण स्वतः घरी जाईन. आईला आता रोड मोगा, आत्ता रोड मोगा, आत्ता डायरेक्ट 300 जाती गाडी. नाही भाई, इतक्या 80च्या वर गाडी नेली नाही मी. हळूहळू क्रूज करत भाई, ॲव्हरेज 180 दाखवते, म्हणजे कंटिन्यू 160 180 दाखवते, म्हणजे तकरीबन 25-30, हां 30 मायलेज दिला I think गाडीने 30-27पर्यंत. हा चालला आता घरी, मी इथून यू टर्न घेऊन डायरेक्ट एरियाच्या बाहेर भेटतो.
फायनली अभिषेकला सोडलं. आता वाजले आहेत 5:45. इथून 20 किलोमीटर लांब माझं घर आहे. आता बघू किती काय टाइम लागायला. R15वाला ब्लॉगर भाई, याचा कॅमेरा कुठे आहे? फक्त माउंट लावलाय. हा गेला सर. आईच्या गावात रिक्षा आहे चमन. आईची कटकट रे रिक्षावाल्यांच्या. ट्रॅफिक मेन ट्रॅफिक ही नॉर्मल आहे रनिंग, बट मेन ट्रॅफिक आहे ना काळेवाडी फाट्यापाशीच लागणार आपल्याला. ओ ये आई आई सु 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 आ क्लैरिटी बढ़ गई. क्या देख रहा है भाई? भाई आवाज कसा येतोय ते सांगा मला. माईकचा, सॉरी माईकचा ना, हेडफोनचा. म्हणजे माईक माईक म्हणजे समजो समजो समजो, माइक माइक है बट सॉरी हेडफोन है, बट मैं इसको माइक बोल रहा हूँ क्योंकि अभी ये माइक का काम कर रहा है ना, हेडफोन तो काम का ही नहीं है. समझ रहे हो, समझ रहे हो? हाँ. आणि कोणता माईक घेतला ना ते घरी गेल्यानंतर मी फोटो व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवेल कोणता आहे. ओला वर्सेस ड्यूक 250, कौन जीत पाएगा, तुमको क्या लगता है? भाई सेकंड गिअरलाच मागं सोडलं. अरे मैं बहुत कमीना हूँ. अबे अपन चैलेंज करने वाले हैं थार को. नको भाई थार, थार भाई थार है अपन अपने इसमें रहो, वो फोर व्हीलर है या टू व्हीलर है? टू व्हीलर लाओ कौन से भी 250 से सेगमेंट की, फिर मैं बताता है. फायनली औंध आलो भाई, इच्छा गावात औंध आलो. काल या टायमिंगला रशीद भाईच्या दुकानात बसलेलो भाई माईक शोधत.
मैंने बुक किया है अभी
क्या
ये भाई.
कौन सा वाला?
तुम भगा रहे थे ना, तभी मैं देखा.
हाँ हाँ,
हाँ, अभी उसी नहीं हुए.
250.
हाँ, यही है.
हाँ अच्छी है,
भाई, पहली नजर में प्यार हो गया ऐसा समझो.
मेरे को भी वही हुआ.
क्या है नाम है यूट्यूब चैनल का?
Pune local rider,
Pune local.
rider
शायद मैं तुम्हारे को सब्सक्राइब है ऐसा लग रहा है मेरे को. पुणे लोकल
rider. कौन से शोरूम से बुक किया है?
पिंपड़ सौदागर.
अच्छा, मैंने इधर बालेवाड़ी से किया. हाँ,
अभी तक आई नहीं हो, क्योंकि इसके ऊपर एक नंबर निकाला है मैंने, VIP number.
VIP number time लगेगा.
हाँ, टाइम लगेगा उसको. पैसे दिए मैंने उनको 5000 रुपये.
हाँ
मगर मजा आता है भाई, पैसा वसूल है.
वही तो बहुत है. अभी मुंबई जाके आया मैं.
अरे भाई, ये भी जाती है मुंबई.
पर थोड़ा बी केअरफुल.
हां, ह्याने पण 250 बुक केली आहे, बट VIP नंबरमुळे जरा टाईम लागतो भाई. तो बोलतो गाडी बाप ये ते आईच्या गावात भाई मजे म्हणजे नाही का 250 बोले तो भाई त्यांनी मला फॉलो केला असं बोलला तो. बघू आता घरी गेला फॉलो करण नाही करण त्याची इच्छा. आपलं काय भाई, मी कशाला त्याची Instagram ID विसरू. मेरे को मला बोलते बी केअरफुल भाई, ये अच्छे से चला, मैं 80 के ऊपर लेके ही नहीं गया गाड़ी अभी तक. हाँ नहीं लेके गया शायद, शायद शायद से तो नहीं लेके गया भाई. मला वाटलं त्याने मागं जो भेटला ना, मला वाटलं कॅमेरा बुक केला, बट भाई नहीं तो सीधा 250 ही दिखा दिया. भाई का रुतबा तो और तो बढ़ गया भाई का. जाने दो, अच्छी बात है 250 ले रहा है, क्योंकि इसमें ना सॉरी कौन सा NS 400 ये प्राइस में आ सकता है, बट वो बोलते हैं ना प्यार, पहली नज़र में प्यार, और एवरेज का कुछ लेना देना नहीं. पावरफुल मशीन, आप अगर 110 सीसी या एक्टिवा स्कूटी से अपग्रेड करना चाहते हो अच्छी बाइक में, तो फिर ये अच्छी है KTM 250. अभी मेरे को ये कितना 2,52,000 का पड़ा अभी GST जो कम हुआ तभी. उससे पहले GST के साथ 2,72,000 का आ रहा था ये गाड़ी. मतलब अभी मैंने जैसा प्राइस डाउन होना उसी दिन मैंने डाउन पेमेंट और मतलब पूरा डाउन पेमेंट कर, डाउन पेमेंट नहीं बोल सकते, पूरा कैश दे दिया. फिर मेरे को सीधा गाड़ी मिल गई 2 तारीख को, 2 अक्टूबर को. और फर्स्ट सर्विसिंग का भी मतलब नहीं क्या अपन ले सकते हैं, म्हणजे मतलब नहीं क्या वो क्या बोलते रे, हाँ सर्विसिंग का कॉस्ट भी कम है, सब कुछ कम है भाई. मेंटेनेंस, हाँ मेंटेनेंस कम है गाड़ी का. अगर आप सीधा एक्टिवा से 390 पे जाओगे ना, मुश्किल है भाई, उसको हैंडल करना मुश्किल है, बहुत मुश्किल है. अभी कुछ कुछ लोग बोलेंगे चलाने के ऊपर है भाई, भाई चलाने के ऊपर तो है, बट दूसरा क्या बोलते हैं, वो पावरफुल मशीन है, समझ रहे हो. उसको कंट्रोल करना मतलब कम से कम 6-7 महीने उसको पहला नॉर्मल चलाना पड़ेगा, फिर उसके बाद अपन वो बाइक हाथ में बैठे ना तो फिर कोई प्रॉब्लम नहीं है. बट वो छः महीने में ना कभी कभी खुद को लगेगा भाई थोड़ा सा भगा लेता हूँ भगा लेता हूँ, बट नहीं भाई भगाएंगा ना खेल खत्म है. उसको संभालना मतलब भगवान के साथ डील करना है सीधा.
आईच्या गावात, मी हिंदीमध्ये का बोललो? मला मराठी बोलायचं भाई. मी नाही रे, बायोमध्ये टाकले हिंदी मराठी मिक्स कॉन्टेंट. आईच्या गावात, काय बोलू. हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला मेन गोष्ट Instagramला फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. येतो मी. सू.